नमस्कार, आपण पाहताय Lokrajya News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. कात्रज परिसरामध्ये माजी केंद्रीय मंत्री शरद पवार एका शाळेच्या कार्यक्रमात प्रसंगी बुधवारी दिनांक चोवीस रोजी आले असता मांगडेवाडी आणि गुजर निंबाळकरवाडी परिसरातील नागरिकांनी शरद पवार यांची गाडी थांबवत पवारांना आमची घरे वाचवा असे साकडे घातले. दक्षिण पुण्यातून रिंग रोड जात असून त्यात घरे जात असल्यामुळे नागरिकांनी पवारांना निवेदन दिले. त्यात मांगडेवाडी, गुजर निंबाळकरवाडी, भिलारेवाडी रिंग रोड संदर्भात रस्ता मार्ग बदलण्यात यावा. रिंग रोड आमच्या घरावरून नेण्याऐवजी आजूबाजूच्या पर्यायी मार्गातून वळवावा. पर्यायी मार्ग आमच्या जागेच्या तुलनेत अधिक योग्य आहेत, त्यांचा विचार व्हावा, पी एम आर डी एचे अधिकारी सांगत आहेत. रिंग रोड हा खूप आधीपासून नियोजित केलेला आहे. जर असे असेल तर त्या भागातील सातबारे खरेदी खाते कसे होत आहे? अजून त्यावर स्टॅम्प ड्युटीही घेतली जात आहे. पी एम आर डी एकडून रिंग रोड बाधित सर्व सर्वे नंबर आधीच ब्लॉक का करण्यात आले नाहीत? तसे केले असते तर आम्ही जमिनी घेतल्या नसत्या आणि त्यावर घरे बांधली नसती. एवढ्या वर्षात अनेकांनी जमिनी घेतल्या आणि कर्ज काढून त्यावर घरे बांधली. त्या घरांवर पुणे महानगरपालिकेची कर आकारणी केलेली आहे. त्याच्या सर्व टॅक्स पावत्या देखील आहेत. पी एम आर डी एचे रिंग रोड हा पुणे महानगरपालिकेच्या हद्दीबाहेरून प्रस्तावित केलेला होता. मांगडेवाडी, गुजर निंबाळकरवाडी इत्यादी अनेक गावे दोन हजार एकवीस ते दोन हजार बावीस पासून महानगरपालिकेमध्ये गेलेली आहेत. तरी देखील हा रस्ता आता महानगरपालिकेच्या अंतर्गत भागातून नेण्यात येत आहे, असे निवेदनात म्हटले आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.